नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीत कृष्णा नदीची पाणीपातळी हळूहळू कमी होते आहे आणि त्या अनुषंगाने आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी शुक्रवारी सरकारी घाट आयर्विन पूल येथे आज पाण्याच्या पातळीची पाहणी केली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि प्रशासनातील अन्य अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. तसेच निवारा केंद्र येथे पूरग्रस्तांच्या निवास आणि भोजन व्यवस्थेची पाहणी करून नागरिकांसोबत चर्चा केली. आयुष्य सेवाभावी संस्थांचे अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाला मदत म्हणून पूरग्रस्तांना सेवा दिली जाते आहे. त्यांच्यासोबत आमदार गाडगीळ यांनी सविस्तर चर्चा केली. कृष्णामाईची पूर परिस्थिती पूर्ववत होते आहे. मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट येथील पूरबाधित परिसरात महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांच्या सोयीनुसार त्यांना मदत करण्याच्या सूचना आमदार गाडगीळ यांनी स्वच्छता अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मगरमच्छ कॉलनी आणि सूर्यवंशी प्लॉट या भागातील पूरग्रस्त नागरिकांना महानगरपालिकेच्या माध्यमातून सहकार भवन मार्केट यार्ड येथे 169 जणांना निवारा केंद्रामध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. तेथे त्यांच्या निवासाची आणि जेवणाची उत्तम सोय करण्यात आली आहे. निवारा केंद्रातील या पूरग्रस्त नागरिकांची आमदार गाडगीळ यांनी विचारपूस केली. तिथे त्यांनी मदत कार्यातही सहभाग घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, विजय साळुंखे, रवींद्र वादवणे, इम्रान शेख, उदय बेलवलकर, संदीप कुकडे, मोहन चोरमुले, प्रकाश आवटी, अशोक शेट्टी आदी अधिकारी, परिसरातील नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कृष्णा नदीची पाणीपातळी आता हळूहळू कमी होते आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी शुक्रवारी घाटावर जाऊन नदीच्या पातळीची माहिती घेतली. तसेच महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि इतर अधिकाऱ्यांबरोबर पूर परिस्थिती तसेच पूरग्रस्त नागरिकांच्या निवाऱ्याची व्यवस्था याबाबत चर्चा केली. कृष्णा काठावरील काही पूरग्रस्त नागरिकांना महापालिका प्रशासनाने निवारा केंद्रात स्थलांतरित केलेलं आहे. या ठिकाणी पूरग्रस्तांच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच पूरग्रस्तांबद्दल चर्चा केली.